Aurangzeb च्या मुद्द्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मांडलेल्या भूमिकेचं आमदार जितेंद्र आव्हाडांनी कौतुक केलं. Aurangzeb कबरीच्या मुद्द्यावर संघानं उशीर का होईना मात्र भूमिका मांडली असं आव्हाड म्हणाले. तर सोनाराचे कान टोचले हे बरंच झालं असा टोला देखील त्यांनी लगावलाय. जितेंद्र आव्हाडांसोबत या संदर्भात बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
आमदार Jitendra Awhad सध्या आपल्यासोबत आहे. जितेंद्रजी, आज संघाची एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये संघानं विहिंपचेच कान टोचलेत का असा प्रश्न उपस्थित झाला.
मला वाटतं संघाने घेतलेली भूमिका योग्य आणि कौतुकास्पद आहे, पण घ्यायला उशीर झाला. Maharashtra तल्या गावागावामध्ये एक विशिष्ट गटाची लोक दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करतायत, कारण नसताना हवा देतायत आणि त्याला सत्ताधारी मंत्री समर्थन करतायत, हे दुर्दैवी आहे. विधानसभेतनं जो भाषणं केली जात आहेत त्याच्यामध्ये असे आविर्भाव केले जात आहेत की उद्या Maharashtra पेटवू. आज जी संघाने भूमिका घेतली ती भूमिका आमची आधीपासून होती की Aurangzeb ची कबर ही Maharashtra च्या शौर्याची निशाणी आहे. लाखाचं सैन्य घेऊन आलेला Aurangzeb आपल्या घरी जाऊ शकला नाही. कुठल्याही योद्ध्याला विजयी झाल्यानंतर घरी जाऊन आपलं स्वागत व्हावं असं वाटतं, पण Maharashtra त तो एकही विजय मिळवू शकला नाही. काय म्हणतात ना त्याला की सोनाराने कान टोचलेत. आता टोचणाऱ्याला माहिती आहे आणि टोचलेल्याला माहिती आहे कोणाचे टोचलेत, त्याच्यावर मी काय अधिक बोलत नाही.
समेत सामंत पाठक, Zee 24 Taas, Mumbai.